अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आलाय, जो अक्षरशः अंगावर काटा आणतोय. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आलाय, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवताय. ट्रॅक्टरचा हा अपघात इतका भीषण होता की ट्रॅक्टर विहिरीत पडलाय. हा थरारक व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका ट्रॅक्टरचा अपघात झालाय. हा अपघात इतका भीषण झालाय की रस्त्यावर अपघात झाल्यानंतर हा ट्रॅक्टर बाजूला असणाऱ्या शेतात गेला. त्यानंतर पुढे तो ट्रॅक्टर थेट विहिरीत जाऊन पडला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रॅक्टरचा अर्धा भाग विहिरीत पडलाय तर अर्धा भाग विहिरीच्या काठाला अडकलाय. आजूबाजूला बाजूच्या गावातील लोक जमलेले दिसत आहेत. यावेळी ड्रायव्हरही जखमी झाला असल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी लोक काहीही करायला तयार असतात. याची अनेक उदाहरणं रोज व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. मात्र हे कधी कधी जीवावर बेतू शकतं, याचा विचार आजची तरुण पिढी करत नाही. अतिघाई संकटात नाही हे वाक्य आपण जवळपास प्रत्येक हायवेवर वाचलंय. कारण वेगाने गाडी चालवून अपघात होण्यापेक्षा संथगतीने सुखरूप घरी पोहोचलेलं बरं, हा या वाक्यामागचा मुख्य उद्देश आहे. तरी देखील काही मंडळी या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतात आणि पुढे याची मोठी किंमत त्यांना मोजावी लागते. याचीच प्रचिती देणारी एक घटना समोर आली आहे.